कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
मॅडमचे बीपी लो आहे, त्यांना सलाईन वगैरे लावायला पाहिजे. सगळे बरोबर नाही. चक्कर वगैरे येते मॅडम? चक्कर पण येते मॅडमला, तर त्यांना IV दिलं पाहिजे.
ह्या प्रश्नाचा निकाल लागल्याशिवाय मी काही इथून उठत नाहीये आणि मी काय IV वगैरे काही घेत नाहीये.
कामगार बंधूंनो, काय बोलायचं काही कळत नाहीये. महानंदाचा विषय घेऊन मी वर्षभर झालं प्रयत्न करते, पत्रव्यवहार करते. आम्हाला दिवसेंदिवस महानंदाची खालावलेली परिस्थिती दिसत होती, पण आता वारंवार मागण्या करून देखील हे लोक काहीच करत नाहीयेत. आमची फक्त सीध्या साध्या तीनच मागण्या आहेत, खूप जास्त नाही आहेत. एक तर ही संस्था वाचावी अशी आमची सर्व कामगारांची इच्छा आहे, माझी इच्छा आहे, महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे. आणि ही संस्था वाचवण्यासाठी ही संस्था NDDBकडे द्यावी, संचालक बोर्डाला बरखास्त करावं आणि NDDBकडे द्यावी. दुसरा विषय आहे, फक्त 5 महिन्यापासून वेतन नाही हो, 6 महिने झाले कामगारांना वेतन नाही. ते कसे खात असतील, कसे पित असतील? 15-20 हजारावर काम करणारी माणसं आहेत तिथे, ते कसे खात असतील आणि जेवत असतील आणि मुलांबाळांचं शिक्षण कसं करत असतील, आम्हाला काही कळत नाही आहे. ते वेतन त्यांनी त्वरित द्यावं, अगदी इमर्जन्सीमध्ये त्यांनी ते त्वरित डिक्लेअर करायला पाहिजे होतं काल. आणि तिसरा विषय आहे की VRSसाठी 570 लोकांनी फॉर्म भरून ह्या संस्थेने घेतले आहे, तर ते 570 लोकांचा VRSसाठी जो निधी लागणार आहे तो शासनाने उपलब्ध करायचा आहे. तो शासनाने निधी लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून हे कामगार आपापल्या मार्गाने जातील. जे शिल्लक राहतील कामगार, त्या कामगारांचं पगारपाणी वेळेवर होईल आणि ही संस्था जर NDDBकडे गेली तर ती कायम राहील आणि आपली महाराष्ट्रातील एक सहकारी संस्था वाचेल. ती वाचवण्यासाठी ही आमची धडपड चालू आहे, हे कामगार वाचवण्यासाठी आमची धडपड चालू आहे. आणि हे शासन का ऐकत नाहीये मला समजत नाहीये. विखे साहेबांना खरंच माझी कळकळीची विनंती आहे, त्यांनी त्वरित मीटिंग लावावी आणि हा विषय मार्गी लावावा. नाहीतर त्यांनी पर्सनली येऊन ह्या कामगारांचं मनोबल वाढवावं. त्यांना काय यायचं असेल, सांगायचं असेल तर त्यांनी येऊन सांगावं.
तुमच्या ज्या मागण्या आहेत
इथून हलणार नाहीये मी. हे उपोषण कंटिन्यूस ठेवणार आहे माझ्या जीवात जीव असेपर्यंत. बाकी मग शासन जाणो, मला काय माहिती नाही. मला काही रस्त्यावर बसणार नाहीये मी, ना कसलं काही धरणं आंदोलन मी करणार नाहीये. माझा जो विषय आहे, मी उपोषणाला बसली आहे, त्याच शांततेच्या आणि अहिंसेच्या मार्गाने मी हा विषय पुढे नेण्याचा प्रयत्न करते आणि तो विषय मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करते. तर सगळ्यांनी मला सपोर्ट करावा. मी मीडियाला देखील विनंती करते.
आपण उपचारांचं कसं काय?
नाही, त्यांनी काल पण आम्हाला चेक केलं होतं. त्यांनी काल पण मला इलेक्ट्रॉनिक पावडर घ्यायला सांगितली होती, पण मी सांगितलं नाही, मी उपोषणाला बसलेली आहे. तर हे उपोषण असंही सरकार ऐकत नाही. जर तुम्ही असं करायला लावलं तर हे लोक माझ्याकडे लक्षही देणार नाही. त्यांनी आजही मला सजेस्ट केले की तुम्ही सलाईन वगैरे ड्रीप वगैरे लावून घ्या, पण मी शासनाला सांगते, जोपर्यंत माझा हा प्रश्न मार्गी तुम्ही लावत नाही तोपर्यंत मी हे असं काही करणार नाही. जर तुम्ही माझा हा प्रश्न उद्यापर्यंत मीटिंग घेऊन मार्गी लावण्याचा प्रयत्न केला नाही तर उद्यापासून मी पाणी देखील त्यागणार आहे आणि नंतर मला काही झालं किंवा माझ्या कामगार बंधूंमध्ये कोणाला काही झालं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी संचालक बोर्ड आणि मंत्री महोदय असतील असं मी जाहीरपणे सांगते. मंत्री महोदय माझ्या पक्षाचे आहेत, मला त्याचा अभिमान आहे की ते माझ्या पक्षाचे आहेत, पण त्यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी देखील माझी अपेक्षा आहे. त्यांनी जे असेल ते आता घ्यावं निर्णय.